पायाचा मी दास दत्ता, अर्जी ऐकावे. पतित पावना दीन दयाळा, लज्जा राखावे दयाळा, लज्जा राखावे.
भक्त तारीने कीरती मी आयकितो म्हणून देवा पाया पाशी अर्जी मी करीतो दयाळा, अर्जी मी करीतो.
आ पायाचा मी दास दत्ता, अर्जी ऐकावे. पायाचा मी दास दत्ता, अर्जी ऐकावे. पतित पावना दीन दयाळा, लज्जा राखावे दयाळा, लज्जा राखावे.
मलेच्छ राजा हीन जातीचा नामे होऊ धरिला, मज विषय कैसे हो बापा विसर तुम्हा पडला दयाळा, विसर तुम्हा पडला.
आय पायाचा मी दास दत्ता, अर्जी ऐकावे. पायाचा मी दास दत्ता, अर्जी ऐकावे. पतित पावना दीन दयाळा, लज्जा राखावे दयाळा, लज्जा राखावे.
पतित पावन नाम ऐकुनी आलो मी तव द्वारा, झालो हिमपुष्टी मी देवा, फिरू नका जाऊ माघारा दयाळा, फिरू नको जाऊ माघारा.
आय पायाचा मी दास दत्ता, अर्जी ऐकावे. पायाचा मी दास दत्ता, अर्जी ऐकावे. पतित पावना दीन दयाळा, लज्जा राखावे लज्जा राखावे.
दास म्हणे देवा हो तुमचे न लागे मज काही. दास म्हणे देवा तुमचे न लागे मज काही. असू द्यावा प्रेमाची ती आठवण पायी दयाळा, आठवण पायी.
आ पायाचा मी दासरता अर्जी ऐकावे. पायाचा मी दासरता अर्जी ऐकावे. पतित पावन दीनदयाळा लज्जा राखावे दयाळा लज्जा राखावे.
गुरुदेवार जिघ्याओ ध्यानी, शिकवा पहाडा माउजळणी. गुरुदेवार जिघ्याओ ध्यानी, शिकवा पहाडा माउजळणी.
गुरुदेवा अर्जी घ्यावो ध्यानी शिकवा पाडा आम्हा उजळणी. गुरुदेवा अर्जी घ्यावो ध्यानी शिकवा पाडा आम्हा उजळणी.
ओ एका पासोळी दहा पर्यंत दाहो दाहो शंभर होत, दाहो दाहो शंभर होत.
जाऊ जाऊ शंभर होत, जाऊ जाऊ शंभर होत.
ओ एका पासोळी दहा पर्यंत दाहू दाहू शंभर होत, दाहो दाहो शंभर होत.
जाऊ जाऊ शंभर होत, जाऊ जाऊ शंभर होत.
ओ याची हो कशी केली हो जुळवणी, शिकवा पाडा माउजळणी. गुरुदेवार जिघ्याओ ध्यानी, शिकवा पाडा माउजळणी.
आ गुरुदेवा अर्जी घ्यावो ध्यानी शिकवा पाडा आम्हा उजळणी. गुरुदेवा अर्जी घ्यावो ध्यानी शिकवा पाडा आम्हा उजळणी.
ओ गुन्हा कराले भाग करे, गुन्हा कराले भाग करे, लघुतमाचा प्रकार, लघुतमाचा प्रकार.
लघुतमाचा हा प्रकार, लघुतमाचा हा प्रकार,
ए गुन्हा कराले भाग करे, गुन्हा कराले भाग करे, लघुतमाचा प्रकार, लघुतमाचा प्रकार.
लघुतमाचा हा प्रकार, लघुतमाचा हा प्रकार.
ओ मला द्या हो समजूनी, शिकवा पहाडा आम्हा उजळणी. गुरुदेवा रजी घ्या हो ध्यानी, शिकवा पहाडा आम्हा उजळणी.
गुरुदेवा रजी घ्यावो ज्ञानी, शिकवा पाडा आम्हा उजळणी. गुरुदेवा रजी घ्यावो ज्ञानी, शिकवा पाडा आम्हा उजळणी.
ओ पासोळीत पर्यंत सोळा स्वर छत्तीस व्यंजन होते.